ओला पापड मस्त थोडासा परत मी कपड्यांना
स्वागत आहे Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये. आज सकाळी घरातलं सगळं आवरलं, कपडे वॉश पण सकाळी लवकर केले होते, कपडे धुतले होते लवकरच. आणि आज बाहेर जायचं आमचा प्लॅन होता, शेवई टाकायची होती. हे बघा घरातलं आवरलं आणि लगेच सगळे काही कामं बंद पडली, कारण बाहेर पाऊस चालू झाला. आज सकाळी पाऊस चालू झालाय. आता दुपारी थांबला तर जाता येईल, नाहीतर काय घरातच बसायचं दिवसभर. हे बघा सगळ्यांची लाडकी सई बघा कशी उड्या मारते आणि तुळशीचे पानं खाते. सगळ्यांना हाय कर ना तू. Good morning.
तुम्हाला सोबत चला.
तुम्ही माझ्यासोबत चल. नको सई, बस. एक दिवस कुठं जायचंय? अं? तुझ्यासोबत येऊ? हे बघ हात पकडून घेतला माझा. जे जे बाप्पाला फुल द्यायचं होतं का? ओके. आणि सईचं कार्टून बघायचं चाललंय. आणि घरातलं तर आवरलंय. आज मस्त उसळ केली होती. हे बघा आता मस्त उपमा करायचा आम्हाला. काय करायचं आहे? आज खूप सारे कपडे धुतले आणि म्हटले सकाळी ऊन पडलं ते चांगलं, आणि म्हणून कपडे खूप धुतले आणि लगेच पाऊस चालू झाला. चल बाळा, नाही होणार नाही ओले, पण वाळणार नाही ना. का दोघींना
मला नाही काय सईला दे, सईला सईला आवडत.
सई देऊ का?
थोडा घे, थोडा घे.
अरे बघा आमची सई ना मटकी पोळी पण खाते, म्हणजे ती पौष्टिक पण खाते हो ना सई? ती भाजी पोळी पण खाते तिच्या हाताने.
जेवती ती. आमची सई लई हुशार आहे.
हा, आईचं आणि सईचं जेवण चालू आहे. आणि मी इकडं मी माझ्यासाठी उपमा केलाय, त्या उसळ पोळी खाते.
आमच्या ताटल्या छान आहे.
आईंची उसळ फेवरेट आहे म्हणून.
मला उसळ लय आवडते.
आणि सईला पण उसळ पोळी खायची. चला आता आम्ही जेवण करतो.
आमचं जेवण झालं आणि पाऊस थांबल्यावर मी हॉस्पिटलला आली. तर तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये ते हातामध्ये काच घुसली असं दाखवलं होतं ना, तर ना ते मी काढण्यासाठी गेले होते, कारण ते असं थोडं मोठं मोठं आणि ना हात दुखायला लागलं होतं ना, त्यामुळे मग त्यांनी ना ते भुलेचं इंजेक्शन, धनुर्वाताचं इंजेक्शन देऊन ती काच काढली आणि आता हाताला पट्टी बांधून दिली. तर त्यानंतर मम्मी ना मामाच्या घरी होती, तर मम्मी पण इकडेच आली, कारण भूल दिलेली होती ना, भूल उतरेपर्यंत मला काहीच वाटत नव्हतं, पण भूल उतरल्यानंतर ते दुखायला लागलं. भूल होती 1-1.5 तास होती. तर पहिली मी मामाच्या घरी गेले. हे बघा किती आनंदित आहे ना, अजिबात काही <laughs> दुखत नव्हतं माझं, कारण पूर्ण हात आहे ना बधीर झालेला होता ना भुलेने. त्यामुळे मामी सांगत होत्या उद्या ना जेवायला या असं, तिकडे जेवणाचं आमंत्रण आहे. आणि मम्मी त्यांचं म्हणजे आता 5, 4, 4:30 वाजले असेल तेव्हा मग आम्ही सगळ्यांना चहा ठेवला होता. आमच्या सगळ्यांच्या गप्पा चालू आहे.
रस आंबा आहे.
उद्या येतो ना संध्याकाळी.
<laughs>
दुपारी या जेवायला, परत संध्याकाळी या.
सुट्टी नका म्हणू बघ. संध्याकाळी येतो जेव्हा.
अंशू bye bye.
Anshu दिवसभर तयार तो होत्या.
हा का अंशू, हे चप्पल राहिली साईची, अंशू ध्यानात दिलं.
ए चप्पल.
चला येऊ का मामी, बाय बाय.
लवकर या सकाळी, रस करायचंय, कॉन्ट्रॅक्ट तुमच्याकडे आहे.
हो.
आंबे कापायला काय होतं का?
<laughs> तर चला आता आम्ही निघालो आहे गोंदेश्वरी. तर सईला जायचं होतं गोंदेश्वरी मंदिरामध्ये. तर तिने ना फोटो बघितले आणि रडायला लागली का मला इथेच जायचं आहे. काल परवापासनं रडत होती. तर मग मिस्टर आज घरी होते, त्यांना सुट्टी होती ना, तर मग त्यांना म्हटले चला घेऊन जाऊ असं. आणि माझा हात तोपर्यंत पण दुखत नव्हता. मस्त आम्ही ते फिरलो, थोडे फोटो वगैरे काढले. आणि बघा हे मंदिर आहे आमचं गोंदेश्वरचं महादेवाचं मंदिर, पुरातन आहे खूप. तुम्हाला मी याची सगळी काही माहिती पण एका व्हिडिओमध्ये दिलेली आहे, माझे जुने व्हिडिओ आहे, नक्की बघा. ज्या त्या आपल्या नवीन ताई असतील तर त्यांच्यासाठी खूप मस्त मंदिर आहे सिन्नरमधील आणि खूप भाविक येतात बघण्यासाठी, दर्शनासाठी. मध्ये ना महादेवाचं मस्त असं लिंग पण आहे आणि बाहेर इकडे ना नंदी आहे, इकडे 2-3 असे मंदिर आहे गणपतीचं, भरपूर काही. आणि बाहेर बघा किती अशी ग्रीनरी ना, तरी पण आता ते मधलं आता उन्हाळा होता ना, त्यामुळे ना तिथे आता ना ते मधलं गवत जळून गेलं. आणि आता इकडे बघा पाणी साचलंय, पाऊस सुरू झाला ना, आणि छान मस्त असं आता पावसाळ्यामध्ये सगळं काही हिरवंगार होईल. तेव्हा पुन्हा येऊ ना आम्ही, तेव्हा तुम्हाला दाखवेलच मी. आता आम्ही दर्शनाला चाललो आहे, तुम्ही पण दर्शन घ्या.
आज सई करणार आहे. सई बोल ग, कुठं आलंय?
पाणीपुरी खायला.
आता तू कोणती पाणीपुरी खाणार आहे?
सुकी.
सुकी पाणीपुरी खाणार आहे.
पप्पा बोलावा ना.
हा ना, लय वेळ झालाय.
बोलून नका का
बोलून येऊ का एकदा त्याला सांगून येऊ का? तू जाऊन सांग ना म्हणा, लय वेळ झालाय.
तुझा तिथं जाऊन सांग, मला खूप वेळ झाला, आम्ही ऑर्डर दिली. सांगून येते का?
मामा मामा.
चला आता ना मार्केटमध्ये गेले होते मी, म्हणजे पहिले दवाखान्यातच गेले होते, कारण हातामध्ये ते तुम्हाला दाखवलं काल ना इथं व्हिडिओमध्ये बघितलं तुम्ही, तर ते तसं फुगीर झालं होतं, ते दुखायचं पण मध्ये, तर मग ते बघायला गेले होते, तर डॉक्टर बोलले त्याच्यामध्ये काच असू शकते. मग त्यांनी ती भूल देऊन दोन तिकडे होते काचेचे, ते त्यांनी काढले, तर ते जास्त खोलवर गेले असते आणि टाका पण पडला असं असं बोलत होते ते. पण मग म्हटले माझं थोडं सलसल व्हायचं ना, मग मी ते काढून आली आज. आणि म्हणजे काढताना वगैरे काही मला त्रास झाला नाही, कारण भुलीचं इंजेक्शन दिलं होतं आणि धनुर्वाताचं पण इंजेक्शन दिलं होतं, कारण ते बोलले जेव्हा तुला काच लागली ना तेव्हा सुद्धा धनुर्वाताचं इंजेक्शन घ्यायला हवं होतं, पण मी दुर्लक्ष केलं. आणि मग आज ते म्हटले करून घेऊ नको पुन्हा वाढवा व्हायला, त्यापेक्षा आज करून आली आहे, कारण आज मिस्टरांना पण सुट्टी होती, मग ते होते सोबत, तर जाऊन आलो आम्ही हॉस्पिटलमध्ये. आणि आता हात पाण्यामध्ये घालायचा नाही, कारण आजच करून आले ना. आणि थोडासा असा सलसर करायला लागले जशी भूल मी त्यानंतर मी ना सईला गोंदेश्वरी घेऊन गेलो आज आम्ही. सई खूप रडत होती, तिला बाहेर फिरायचं होतं, पण तोपर्यंत माझं काहीच हात दुखत नव्हतं, कारण पूर्णपणे भूल होती त्या हाताला आणि पूर्ण असं बधीर झालं होतं, मला काही समजत नव्हतं. जसं जशी उतरते तसं तसं असं ते दुखायला लागलंय. चला माझे ना आई स्वयंपाक करणार आहे आणि तुम्हाला दाखवेल मी माझ्या सासूबाई कशा. आज काय झिरकं भजी आमचा मेनू आहे, तर ते तुम्हाला पण दाखवेल मी रेसिपी म्हणजे थोडंफार दाखवेल. तर चला, येताना भेळ घेऊन आले आणि आईने इकडे भात टाकलाय, पीठ मिळलंय, पीठ मळलंय. आई आज झिरकं भजी आहे ना?
जिरके भजी आज. माझ्या सुनाच्या हाताला कास भरली, तिच्या दातला आराम दिला.
मग आज सासूबाई करणार आहे स्वयंपाक आणि सई पण करणार आहे आजीला मदत, हो ना?
पोया.
हा घ्या तुम्हाला ना आम्हाला भेळ आहे.
पोया.
मी इतक्यात मका खाल्ला ना.
पण खाईल, मी पण खाली.
हो मला आता भूकच नाही, मका खाल्ला तो.
मी आज लई जेवली, लई जेवली जेवली.
मम्मी मी पण खाली. मम्मी मी पण खाली.
जास्त जेवल्या, तुमच्या आवडीची उसळ होती ना म्हणून.
मम्मी मी जास्त खाली. मम्मी मी जास्त खाली.
किती पोळ्या खाल्या. मला आता अक्षरशः भूक नाही माहिती का?
मम्मी नाही जाऊन.
मला काम चालू, झोपली मला झोप घ्याई ना.
मम्मी मी जास्त खाली आई मम्मी, मी जास्त खाली मम्मीने खाणार.
ओके, नको खाऊ. आईंचं झिरकं झालंय, आईंनी झिरकं केलंय, आता भजे तळताय. आले पा आई माझ्यासारखे.
प्रियंका सारख्या नाही आले मला भजे.
आले पा ना आई. आले आले.
माझी सून लई छान भजी काढी ती, मला तिचे हातचे भजे आवडत.
नेक्स्ट टाइम आई. छान आहे पण आजच्या आले का माझ्यासारखे तुमचे आले ना?
आले का? आले का? थोडंसं ना मीठ चाटून पाय, मीठ टाकलं मीठ.
आईंचं चाललंय भजी तळण्याचं काम, तिकडं सईचं खेळण्याचं काम. ए सई खेळत नाहीये. तर चला, तर आज मम्मीने मस्त छान अशी रेसिपी बनवली. काय बनवली आहे तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि तुम्हीही नक्की ट्राय करा.
आज आपण बनवतोय व्हेज पटियाला. तर त्याच्यासाठी कांदे घेतले, 3 कांदे घेतले आणि तेजपान घेतले थोडेसे 2, आणि एक दगडफूल घेतला आहे, 2 वेलची घेतलेले आहे आणि मगज बी घेतलेला आहे 2 चमचे आणि थोडेसे काजू घेतलेले. तर आता कांदे आपण पहिले उकडून घेणार आहे थोडेसे. काजू पण आपण त्याच्यातच उकडून घेणार आहे, मगज बी पण आपण उकडून घेणार आहे आणि थोडेसे जे खडे मसाले घेतलेले ते पण आपण त्याच्यातच टाकणार आहे. थोडीशी हळद टाकलेली आपण त्याच्यावर. आणि 10 मिनटं थोडेसे होऊन द्यायचे कांदे, म्हणजे ते उकडल्या पण जाते आणि दळायला पण मस्त चिकन पेस्ट होऊन जाते आपली. आता हे आपलं छान उकडसतो, मस्त उकडसतो. आपण आता इकडं हे उकडलेलं टाकले वस्तू. आता आपण मस्त पनीर किसून घेऊ. आणि पनीर आहे ना थोडं होल मोठे असलेल्या किसण्यानेच किसा, खूप बारीक किसण्याने नका किसू, कारण मग खायला पण ते छान वाटतं दाताखाली. मस्त आपण कांदा, काजू, मगजबी आणि थोडेसे खडे मसाले उकडून घेतलेले मस्त. आणि ते आता आपण चाळणीत थोडेसे गार ओतून घेऊ आणि थंड होऊन देऊ आपण. आणि थंड झाल्याशिवाय दळायचे नाही ते. मस्त झाले आपले. हळदीमुळं कलर छान आला ना.
मी हे तेजपान आणि ते टाकलं होतं स्वाद यायसाठी, पण ते काही मी दळणार नाही, कारण हे आपल्याला मिक्सरमध्ये चिकन दळून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे हे तेजपान आणि ते दगडफूल काही मी दळणार नाही. मी फक्त ते स्वाद यायसाठी टाकलेलं होतं, मी ते काढून घेणार आहे. आणि नंतर भाजीमध्ये मसाला जेव्हा परतू ना तेव्हा परत टाकणार आहे. आपण आता व्हेज पटियालाचा मसाला तयार करून घेतोय, जो पापडामध्ये आपल्याला रोल करून भरायचा आहे. तर त्याला टाकते मी एक कांदा चिरलेला आहे,
किसको?
2 हिरव्या मिरच्या चिरलेल्या आहे आणि थोड्याशा कोथिंबीरच्या दांड्या घेतलेल्या आहे, कोथिंबीर नाही घेतलेली.
नहीं, आप देखिए लॉक्स में भी है और मतलब
धना पावडर घेतलेली, अर्धा चमचा धना पावडर घेतलेली त्याच्यात, आणि जिरा पावडर पण अर्धा चमचा घेतलेली आहे.
दूसरे दोनों भी।
अर्धा चमच्याला कमी थोडीशी हळद घेतलेली आहे
हाँ हाँ।
आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे.
नहीं, वही बोल रहा हूँ, तीन ट्रैक का जो डॉक्यूमेंट है ना, उसका कोई डॉक्यूमेंट नहीं होता, वैसे दूसरे वही मतलब का था
आणि आपलं घरचं लाल तिखट जे आपण रोज भाजीला वापरतो ते घेतलेलं आहे मी अर्धा चमचा. घ्यायचं जसं आपलं मटेरियल जसं राहील त्यानुसार आपण मीठ टाकायचं
हाँ, पूरा डाल देता हूँ।
आणि ते सर्व टाकल्यानंतर मग मसाला तयार करून घ्यायचा आहे.
नहीं, नहीं
सोपं आहे, काहीच अवघड. मिक्स करून घ्यायचं असं
नहीं, मलेशिया से ना 2 नंबर।
मसाला तयार झालेला आहे
वही।
आणि मस्त भुरभुरा झालेला आहे, छान झालेला आहे, मग एक नंबर मसाला झालेला आहे. जे आपण कांदा वगैरे उकडून घेतले, काजू वगैरे, तर ते आपण आहे ना त्याच्यात मिक्सरमध्ये बारीक दळून घेणार आहे, त्याची ग्रेव्ही तयार करून घेणार आहे.
अच्छा, लॉक्स मध्ये होतं का? ठीक है, ठीक चलेगा।
तेल टाकलंय कढईमध्ये आणि आता त्याच्यात आहे ना कांदा थोडासा गुलाबी कलरवर करून घेते. एक कांदा चिरलेला आहे तो बारीक मी, आणि आधी 2 कांदे ते तुम्हाला दाखवलंच, त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. ज्या वस्तू उकडून घेतल्या ते पण दळलेले आहे आणि 2 टमाटे दळलेले आहे.
आणि कांदा परतायला ना थोडंसं मीठ टाकते, कारण मीठ टाकल्यावर आहे ना कांदा पटकन कलर मस्त गुलाबी कलर लवकर येतो आणि पटकन होतो. कांदा परतत ठेवलेला आहे, एक कांदा टाकलेला आहे त्यात. आणि आपण जे चमचा जिरा पूड आणि धनापूड घेतलेली होती त्याच्यातले अर्धा अर्धा चमचा आपण त्या मसाल्याला वापरलेली आहे आणि अर्धा उरलेली आहे तर आपण याला वापरणार या मसाल्याला. आणि आपण जो तांबटा दळेले तो पण टाकतोय कांदा. कांदा आणि तांबाटा मस्त तेल सुटस्त परतून घेऊ. आणि मस्त तेल सुटलंय आपल्या, मस्त तांबाटा मस्त परतलेला आहे. आता आपण जी ग्रेव्ही करून घेतलेली आहे ती पण आता आपण परतून घेणार आहे. माझ्या अर्धा चमचा हे घेतलेला आहे, जिरा पावडर घेतलेली आहे, धना पावडर घेतलेली आहे, थोडीशी हळद घेतलेली आहे आणि काश्मीरी लाल तिखट घेतलेलं आहे 1 चमचा आणि अर्धा चमचा आपलं घरचं खायचं लाल तिखट घेतलेलं आहे रोजच्या भाजीचं. ते तेल सुटोसतो परत असं याच्यात परतू देणार आहे. एक ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि आपला पापड त्यात असा टाकणार आहे. पापड ओला करून घेणार आहे, असा भिजवणार आहे म्हणजे तो नरम होऊन जाईल आणि त्याच्या आपल्याला रोल करायला सोपं जाईल. मसाल्याला पण मस्त तेल सुटायला लागलंय आणि मसाला पण छान परतल तवर आपला इकडं आपला मस्त आपला पापड भिजलेला आहे आणि नरम पण झाला आहे. असेच जेवढे आपल्याला रोल करायचे तेवढे असेच करून घ्यायचे पापडचे, जितके तुम्हाला लागेल तितके. ओला पापड मस्त थोडंसं परत मी कपड्याने मस्त सुकून घेतला आहे. आणि आता आपण हा मसाला जो केलेला होता तो आपण त्याच्यात भरणार आहे. पण मसाला भरताना बघून घ्या नेमका, मी मध्यभागी नाही ठेवणार आहे, कडाला ठेवणार आहे. आणि नंतर बघू हे बघ असं इकून दुमडून घेणार आहे आणि इकून पण दुमडून घेणार आहे.
पापड जर जास्त कोरडा झाला तर परत इथं कडाला ओला थोडासा ओलं बोट लावून घ्यायचं, म्हणजे पापड जेणेकरून सुटणार नाही. आणि मस्त रोल झालेला आहे आपला, बघा मस्त झालेला आहे. तसेच सगळे पण तसेच करून घेणार आहे मी. तर 5 पापड घेतलेले आहे आणि जे रोल करून घेतलेले आहे त्याचा मसाला थोडा उरलेला आहे, पनीर मसाला किसलेला, तर तो मसाला पण मी ग्रेव्हीमध्ये टाकून देणार आहे, म्हणजे यूज होऊन जाईल. ग्रेव्हीला मस्त कलर पण आलेला आहे आणि तेल पण सुटलेलं आहे आणि ग्रेव्हीचा वास पण खूप छान येतोय. आता त्याच्यात गरम पाणी ओतणार आहे मी, जितकी आपल्याला भाजी धरायची आहे तितकं पाणी ओतणार आहे मी. गरम पाणी घेतलेलं आहे, गार नाही घेतलेलं मी. आणि जास्त पातळ भाजी नाही राहत, ही थोडी घट्टच असते. चवीपुरतं मीठ टाकते. भाजी मस्त झाली आपली, ग्रेव्ही तयार झालेली आहे. मस्त तेल बी सुटलेलं आहे, एकदम तरीबात झालेली आहे. आणि वरून आता कस्तुरी मेथी टाकते थोडीशी त्याच्यात. ग्रेव्ही मस्त होती तोपर्यंत आता आपण जे केलेले रोल आहे ते आपण मस्त तेलात टाकून आणि बारीक गॅसवर होऊन द्यायचे, ते मस्त कडक कडक होऊन द्यायचे बारीक गॅसवर, मग छान लागतं खायला पण, असे नरम नाही होत जास्त. मस्त आपले कडक कडक झालेले रोल आणि छान झाले. मस्त आपण असं कट करून घेतलंय, त्या प्रकारे सगळे असेच कट होणार आहे. मस्त झाले ना, मस्त आपली रेडी झाली आहे भाजी. भाजी खूप छान दिसते. हॉटेलपेक्षा पण भारी भाजी झालेली आहे आपली.
कसं वाटलं आजचा व्हिडिओ? आवडली ना रेसिपी? नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा छान छान रेसिपी सह आणि छान व्हिडिओसह आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना बाय बाय.